तरुणांनी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तसंच आईवडिलांच्या सल्ल्यानं वाटचाल केली तर तरुणाईमधील गुन्हेगारीचं प्रमाण नक्कीच कमी होईल, असे उद्गार पन्हाळ्याचे सत्र न्यायाधीश DS Parwani यांनी काढले. Panhala तालुक्यातील कोडोली हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. Panhala सत्र न्यायालय, Panhala तालुका विधी आणि सेवा समिती आणि कोडोली ग्रामपंचायत तंटामुक्त समितीच्या वतीनं कोडोली हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आलं. या शिबिरामध्ये Panhala सत्र न्यायालयाचे न्यायाधीश DS Parwani यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आजच्या तरुणाईनं गुन्हेगारी क्षेत्रापासून दूर राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये एकदा शिरकाव झाला की कशा पद्धतीनं त्याचे परिणाम भोगावे लागतात, तसंच नवीन कायदे गुन्हेगारांसाठी कसे कर्दनकाळ ठरतायत याची माहिती देखील न्यायमूर्ती परवाणी यांनी दिली. यावेळी Panhala बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी पाटील, ॲडव्होकेट विश्वास पाटील यांच्यासह कोडोलीच्या सरपंच स्वाती हराळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय बजागे, ग्रामविस्तार अधिकारी जयवंत चव्हाण, कोडोली विभाग शिक्षण मंडळाचे सचिव अजिंक्य पाटील यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.